असं त्या संदर्भात मी स्वतः बैठक घेतो आहे एकीकडे जे खरे गरजू लोक आहेत यांना कसं प्रोटेक्ट करता येईल आवश्यकता पडली तर त्याकरता आम्ही सुप्रीम कोर्टात देखील जायला तयार आहोत सन्मान्य आमचे जे तिथले आमदार आहेत त्यांनी आमचे जे आता प्रदेशाचे अध्यक्ष देखील आहेत रवींद्र चव्हाण यांनी मला ती पूर्ण घटना लक्षात आणून दिलेली आहे आणि या संदर्भात पोलिसांनाही मी सांगितलेलं आहे की ज्या बिल्डरने हा खोटेपणा केलेला आहे त्यांच्यावर कारवाई करा आणि जे लोक जेन्युन बायर्स आहेत सगळे जेन्युन बायर्स नाहीत पण मोठ्या प्रमाणात जेन्युन बायर्स आहेत तर त्या संदर्भातली सगळी माहिती मी तिथल्या कमिशनरकडनं घेतलेली आहे आवश्यकता पडली तर सुप्रीम कोर्टात जाऊन देखील त्याला कसं प्रोटेक्ट करता येईल कारण आता यातल्या काही इमारती सरकारी जमिनीवर बांधल्या त्यामुळे आता त्याला कसं काय नियमित करायचं हा प्रश्न आहे जिथे काही नियम, का नियम तोडून बांधलेला आहे तिथे आपल्याला नियमाचं प्रशमन करून त्या ठिकाणी मान्यता देता येईल या संदर्भात आम्ही लक्ष घालतो आणि सामान्य माणसाला आणि जो जेन्युन आहे ज्याची खरोखर फसवणूक झाली आहे त्याला कसं प्रोटेक्ट करता येईल असा आमचा प्रयत्न असेल मुख्यमंत्री असताना उपमुख्यमंत्र्यांकडून एक वैद्यकीय कक्ष स्थापन केला जातो समांतर अशा गोष्टी त्याच्यात काही चुकीचं नाही मी देखील उपमुख्यमंत्री असताना एक वैद्यकीय कक्ष चालवायचो वैद्यकीय कक्ष याकरता आपण चालवतो की त्यातनं काही कॉर्डिनेशन करता, करता आलं पाहिजे मुख्यमंत्री असेल उपमुख्यमंत्री असेल यांच्याकडे केसेस येत असतात त्यामुळे उपमुख्यमंत्री यांनी जर वैद्यकीय कक्ष सुरू केला असेल त्यात काही गैर नाही